श्रीक्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी योजना बी सी ट्रस्ट चिकोडी दोन यांच्या वतीनं ज्ञानविकास योजनेअंतर्गत महिला सबलीकरण व नेत्र तपासणी शिबीर सदलगा येथे संपन्न सदलगाव शहरातील श्रीक्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी योजना यांच्या वतीनं शहरातील बनशंकरी भवन येथे महिला सबलीकरण व नेत्र तपासणी शिबीर डॉक्टर पी एम भोजे ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम योजना अधिकारी हरीश पावसकर डॉक्टर प्रीती शिंदे श्रीमती आईशा लाटकर यांच्या उपस्थितीत काल मोठ्या उत्साहात संपन्न झालं समाजातील उपेक्षित वर्गातील महिलांच्या सबलीकरणासाठी महिला सबलीकरण आणि आरोग्य हिताच्या दृष्टीनं नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं प्रारंभी डॉक्टर पी एम भोजे ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम योजना अधिकारी हरीश पावसकर डॉक्टर प्रीती शिंदे श्रीमती आईशा लाटकर यांच्या हस्ते दीप्रज्वलनाचा कार्यक्रम करून कार्यक्रमाला सुरुवात झाली ज्ञानविकास योजनेअंतर्गत घेण्यात आलेल्या कार्यक्रमात महिला सबलीकरण या विषयावर बोलताना डॉ पी एम भोजे यांनी महिला सबलीकरणासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व बाबी सुधारण स्पष्ट केल्या आता स्त्रियांना समाजात मानाचं स्थान प्राप्त झाल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं त्याचबरोबर स्त्री आणि पुरुष यांच्यात भेद न करता समाजात समानतेच्या भावनेनं वागावं समाजातील महिलांना समाजात सन्मानाचं स्थान द्यावं त्यामुळं महिला सबलीकरण कार्यक्रमाला बळ येईल असं त्यांनी यावेळी सांगितलं त्यानंतर सदलगा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर प्रीती शिंदे यांनी नेत्र तपासणी शिबिर घेतलं या शिबिरात एकशे पंचवीस स्त्रियांनी आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली या कार्यक्रमाप्रसंगी तालुका ज्ञान विकास चिकोडी दोन समन्वयक अधिकारी ज्योती किनान शाखा प्रतिनिधी गंगोत्री माळगे पूजा पकाले लता माळगे एक ब्रांच सुपरवायझर सोमेश्वर यांच्यासह सदलगा शहरातील संघाचे शंभर ते दीडशे स्त्रिया व पुरुष या कार्यक्रमासाठी उपस्थित होते कार्यक्रमानंतर सर्वांना अल्पपहार देण्यात आला सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम